बारा वर्षांच्या मुलीने खाल्लं नायट्रोजन पान अन पोटात तयार झालं छिद्र. दुपारी किंवा रात्री काही चमचमीत खाल्ल्यानंतर पान खाल्लं जातं. पान खाण्याचा मुख्य उद्देश हा की जेवण पचते. मात्र हल्ली पान खाण्याचा हा ट्रेंडच झाला आहे. बाजारात वेगवेगळ्या प्रकारचे पान आले आहेत. चॉकलेट पान, फायर पान, नायट्रोजन पान यासारखे अनेक पानांचे प्रकार आहेत. मात्र बंगळुरात एक पान खाल्ल्यामुळे मुलीसोबत भयानक प्रकार घडला आहे. बारा वर्षांच्या एका मुलीने लिक्विड नायट्रोजन पान खाल्ल्यानंतर तिची तब्येत बिघडली आहे. बारा वर्षांच्या मुलीने इतर मुलांना पानाच्या दुकानात लिक्विड नायट्रोजन पान खाताना पाहिलं. त्यांना पाहून तिनेही तेच पान ऑर्डर केले. मोठ्या आवडीने तिने ते पान खाल्लं. मात्र पान खाताच तिची प्रकृती खालावली. तिला अस्वस्थ वाटू लागले. इतकंच नव्हे तर तिच्या पोटातही दुखू लागले. मुलीची ही अवस्था पाहून तिला कुटुंबियांनी लगेचच रुग्णालयात दाखल केले. तिथे डॉक्टरांनी तिची तपासणी केल्यानंतर त्यांनाही मोठा धक्का बसला आहे. मुलीच्या पोटात एक छिद्रे पडल्याचे समोर आले आहे. डॉक्टरांनी तिला तू काही खाल्ले होतेस का हे विचारताच तिने स्मोक पान खाल्ल्याचे सांगितले होते. पान खाल्ल्यानंतर सगळीकडे धूर झाला होता. पण तिथे असलेले सगळेच जणे मोठ्या आनंदाने पान खात होते. मात्र कोणालाच काही त्रास झाला नाही. पण मला हा त्रास का झाला, असा सवाल मुलीने केला होता. मात्र डॉक्टरांकडेही तिच्या या प्रश्नाचे उत्तर नव्हते. मुलीवर तातडीने शस्त्रक्रिया करण्याची गरज होती. शस्त्रक्रिया केली नाही तर तिच्या पोटातील छिद्र आणखी वाढू शकत होते. दोन दिवस मुलीवर आयसीयूमध्ये उपचार सुरू होते. मुलीवर इंट्रा ऑप ओ जी डी स्कोपी आणि स्लीव्ह गॅस्ट्रेक्टोमीसोबतच एक्सप्लोरेटरी लॅपरोटॉमी या शस्त्रक्रिया करण्यात आल्या. त्यानंतर सहा दिवसांनी तिला रुग्णालयातून सोडण्यात आले. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार अशीच एक घटना दोन हजार सतरा मध्येही समोर आली होती. एका व्यक्तीने नायट्रोजन कॉकटेल प्यायल्यानंतर त्यालाही अशाच प्रकारचा सामना करावा लागला होता. लिक्विड नायट्रोजन वीस अंश सेल्सिअसवर एक ते सहाशे चौऱ्याण्णवच्या द्रव ते वायू विस्तार गुणोत्तरापर्यंत गेल्यास त्याचा आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो. मर्यादित जागेत द्रव नायट्रोजनचे जलद बाष्पीभवन लक्षणीय तणाव निर्माण करते. त्यामुळे नुकसान होऊ शकते. याचा त्वचेसाठी आणि स्वयंपाकघरातील कामगारांना किंवा अन्न हाताळणाऱ्यांना श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो, असा एका आरोग्य तज्ज्ञांनी म्हटलं आहे. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका देवी मंदिर मागे, मेन रोड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री, सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती, मोबाईल सर्व प्रकारच्या accessories, charger cable, cover, screen guard, Bluetooth charger, wireless Bluetooth, pen drive, memory card यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. संपर्क संतोष चौगुले, मोबाईल नंबर एकोणनव्वद एकावन्न एक्क्याण्णव सतरा सत्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका मंदिर मागे, मेन रोड.
Swabhimani Rayat credit society, Kognoli.
ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.